सटाणा नगरपरिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे सामंजस्य. काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट व मनसे एकत्र. सटाणा नगरपरिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक राजकारणात मोठी हालचाल पाहायला मिळाली आहे. आज सटाणा शहरात काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, मनसे तसेच इतर घटक पक्षांच्या नेत्यांनी एकत्र येत महाविकास आघाडीच्या बॅनरखाली निवडणूक लढविण्याचा निर्णय जाहीर केला आहे. या पार्श्वभूमीवर आज सटाणा येथे आयोजित पत्रकार परिषदेत या आघाडीची औपचारिक घोषणा करण्यात आली. सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सत्ताधारी पक्षाच्या अपयशावर टीका करत सटाणा शहराच्या विकासासाठी महाविकास आघाडीने एकत्रित लढण्याचे धोरण मांडण्यात आले. नेत्यांनी स्पष्ट केले की नगरपरिषद निवडणूक ही केवळ सत्तेसाठी नव्हे, तर सटाण्याच्या सर्वांगीण विकासासाठी आहे. जनतेच्या हिताच्या प्रश्नांवर एकत्रितपणे लढा देण्याचा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला. आगामी काही दिवसांत उमेदवार निश्चिती आणि प्रचार आराखडा याबाबत पुढील बैठक घेण्यात येणार असल्याची माहितीही या परिषदेत देण्यात आली. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.
सटाणा नगरपरिषद निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज महा महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी आपापल्या पक्षाची मीटिंग त्या ठिकाणी घेतली आणि त्यानंतर जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी देखील चर्चा केली आणि त्यानंतर आत्ता या ठिकाणी महाविकास आघाडीची मीटिंग आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी घेतली. या निवडणुकीमध्ये आघाडीच्या आघाडीचा निर्णय घेण्यात आला आणि सर्वांनी महाविकास आघाडी आणि इंडिया गठबंधनमधले जे जे घटक पक्ष आहेत त्यांच्याबरोबर आघाडी करण्याचं निश्चित केलेलं आहे आणि अतिशय सर्वजण एकत्रितपणे ही निवडणूक त्या ठिकाणी आम्ही लढवणार आहोत. इच्छुक उमेदवार जे आहेत ते सर्व पक्षांकडे आलेले आहेत आणि एक कोर कमिटी करून प्रत्येक पक्षाचे तीन तीन म्हणजे तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष आणि अजून ज्येष्ठ पदाधिकारी असे ती कोर कमिटी राहील आणि त्या संदर्भामध्ये कोर कमिटी जो निर्णय घेईल त्या पद्धतीने उमेदवारी करण्याचं निश्चित करण्यात आलं.
काही प्रश्न आहे? काँग्रेस पक्षाकडून कोण कोण इच्छुक आहे?
नाही, काँग्रेस पक्षाकडून देखील आपले जे बारा प्रभाग आहेत तर त्या बारा प्रभागामध्ये उमेदवार आलेले आहेत आणि एकेका प्रभागामध्ये म्हणजे काही प्रभागांमध्ये एकापेक्षा जास्त पण उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे नगराध्यक्षांचे पण उमेदवार त्या ठिकाणी आमच्याकडे आहेत. परंतु आघाडीचा जो निर्णय होईल, ज्या जागा काँग्रेस पक्षाला मिळतील त्या जागांवरती आम्ही निवडणूक त्या ठिकाणी लढवणार आहोत. परंतु जे आपले सहयोगी पक्ष आहेत त्यांच्या नेत्यांनी देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण म्हणजे एवढ्याच जागा पाहिजे, प्रत्येक पक्षाला असा हट्ट न करता त्या ठिकाणी निवडून येण्याचे निकष म्हणजे एखाद्या वॉर्डामध्ये ज्या पक्षाचं प्राबल्य जास्त असेल किंवा एखादा उमेदवार सक्षम असेल की तो त्या पक्षाचा उमेदवार इथे निवडून येईल, अशा पक्षाला त्या ठिकाणी त्या उमेदवाराला तिकीट देण्याचं निश्चित झाले.
सोबत आहे.
बरोबर आहे, आघाडी
सोबत.
आम्हाला पक्षाने जी दिलेली जबाबदारी आहे त्या अनुषंगाने आम्ही महाविकास आघाडी बरोबरच आहोत आणि पक्ष जी देईल ती भूमिका आम्ही घेण्यास सक्षम आहोत. त्या हिशोबाने आज आमची महाविकास आघाडीतर्फे आज जी बैठक झालेली आहे त्या बैठकीत सन्माननीय खासदार साहेब शोभाताई बच्छाव यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेले आहे. त्या अनुषंगाने आज आमच्या सगळ्या पक्षांच्या वतीने जे ठरलेलं आहे की प्रत्येक ज्या ठिकाणी, आता असं सांगितलं खासदार साहेबांनी की ज्या ठिकाणी ज्या पक्षाचं प्राबल्य चांगलं आहे किंवा ज्या व्यक्तीचं प्राबल्य तिथं चांगलं आहे अशा व्यक्तींना त्या पक्षाचं उमेदवारी तिथं दिले देण्यात येईल आणि तसं आमच्या सगळ्यांच्या सहयोगाने ही निवडणूक आम्ही पार पाडणार आहोत.
थेट नगराध्यक्षाच्या पदासाठी कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला?
अजून तसं काही ठरलेलं नाहीये. ते दोन दिवसात सोमवारपर्यंत आम्ही तो निर्णय घेऊन पत्रकारांना तसं कळवू. ते नाव आम्ही नंतर डिक्लेअर करू. सध्या तो निर्णय व्हायचा बाकी.
ते परत असं वाटत की मला उशीर झाला आहे. जवळ समोरचे जे पक्ष आहेत, महायुती असेल किंवा इतर अन्य पक्षांनी गेल्या महिनाभरापासून सुरुवात केलेली आहे, त्यांचे उमेदवारांचे प्रचार सुरू झाले, त्यांचे नारळ सुद्धा प्रचाराचे होते. आणि आपण आत्ता गेल्या म्हणजे एक उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ आली आहे आणि आपण आज जागे झाले आहात, त्याच्यामुळे पक्षाला मोठा फटका बसेल असं आपल्याला वाटत नाही.
नाही नाही मीटिंग जरी आज होत असली तरी देखील जे इच्छुक उमेदवार आहेत ते बऱ्याच दिवसापासून प्रचाराला लागलेले आहेत. हाऊस टू हाऊस ते प्रचार करतायत.
असं आम्हाला शहरात जाणवत नाही असं.
आम्हाला झालं असतं.
नाही, पण ते आहेत इच्छुक उमेदवार सगळ्याच आमच्या महाविकास आघाडीचे आहेत. त्यांची तयारी आहे.
ते नाव कुठे आले?
नाही, ते आता आघाडीकडे प्रत्येक शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेसकडे असेल, नावं आली
प्रत्येक पक्षाकडे तीन तीन, प्रत्येक पक्षात तिन्ही आमच्या आघाडीकडे तीन तीन उमेदवार.
प्रत्येक पक्षाकडे सक्षम उमेदवार दोन दोन तीन तीन नावं आहेत, त्याच्यातून आम्ही निर्णय घेऊ.
आहेत आहेत
कोर कमिटी बसून जेव्हा बसेल त्या दिवशी आम्ही निर्णय घेऊन ते नाव डिक्लेअर करू.
महाविकास आघाडीकडून एकच उमेदवार दिला जाईल हे निश्चित, याच्यामध्ये बदल होणार नाही. त्याच्यामुळे आमच्या उमेदवाराबाबत तुम्ही निश्चिंत राहा. आमच्या आता जी कोर कमिटी होईल हा
त्यांना आम्ही प्रश्न असा ताईंना असा प्रश्न ताईंना असा प्रश्न केला आम्ही की समोरच्या उमेदवारांची गेल्या एक महिन्यापासून त्यांचे प्रचार सुरू झाले आहेत आणि आपल्याकडे अजून आज बैठक, उद्या उद्या उमेदवारी आज दाखल करायची वेळ, आज आपल्याकडे आज बैठक होत आहे की
हो ते मान्य आहे ना आम्हाला, पण सटाणा शहरातले जे काही राजकीय समीकरण किंवा मतदारांची मानसिकता याचा आमचा जो काही अभ्यास झालेला आहे आमच्या बौद्धिक क्षमतेनुसार, त्याच्यानुसार आम्हाला खात्री आहे की आम्ही जो महाविकास आघाडीचा उमेदवार देऊ तो शंभर टक्के निवडून येईल, हे तुम्हाला या ठिकाणी आम्ही सांगतो.
तुम्ही सर्व
त्याच्यामुळे आज कोण प्रचारात आघाडी घेतली काय घेतली हे थोडासा तो विषय आपण बाजूला ठेवू, कारण भारतीय जनता पक्षामध्ये गर्दी आहे आम्हाला माहिती आहे. ती गर्दी जेव्हा ओसरेल किंवा त्याच्यामधून जे नाराजांची नाही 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 तसं नाही तसं नाही, आमचे उमेदवार जवळपास
जे उरले जे उरले आपल्याकडे येतील त्यांना आपण उमेदवार देणार. नाही, तुम्ही म्हटलं ना ती गर्दी नाही, नाही, नाही.
नाही नाही त्यांच्यामध्ये नाराजी त्यावेळेस जेव्हा तयार होईल तेव्हा परिस्थिती आम्ही त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवून आहोत, आम्ही वाट पाहत आहोत, हे खरे.
त्यांची वाट पाहताय तुम्ही, त्यांची वाट पाहताय. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार तुमच्या पक्षाचा असेल का तिकडे आलेला उमेदवार असेल?
नाही नाही नाही, आमच्याच
नाही, आमच्याच पक्षात,
नाही, हरकत नाही,
पक्षाचा असेल आणि आमच्याच विचारांचा असेल,
आमच्याच
हरकत नाही.
महाविकास आघाडीचा असेल.
नावं येतील त्याच्यातून आम्ही स्क्रुटनाइज करून एक नाव देतो तुम्हाला. सोमवार मंगळवारपर्यंत वाट बघा.
राहुल बाबा पाटील हे तुमच्याच पक्षामध्ये होते, तर मग ते आता वेगळे काही सूर मांडतायत की पक्षातून काही
नाही, ते आता एवढ्यात गेले, आता एवढ्यात गेले,
नाही, आता एवढ्याच इथून गेले.
ते या बैठकीला उपस्थित होते, पूर्ण वेळ बैठकीमध्ये होते आणि पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जे काही मार्गदर्शन केलं ते पण त्यांनी ऐकलं.
उपस्थित होते.
त्याच्यामुळे असं काही नाही की बा ते इथे नाहीत वगैरे. तर अशी जेव्हा योग्य वेळ येणार आहे, उमेदवाऱ्या जेव्हा डिक्लेअर होतील त्याच्यानुसार ही प्रक्रिया पुढे चालू राहणार.
पण सध्या सटाणा शहरामध्ये एक चर्चा आहे की महाविकास आघाडीमध्ये जी गेल्या अनेक वर्षापासून किंवा गेल्या काही वर्षापासून जी मरगळ आहे, कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह दिसत नाही, तो उत्साह भरून काढण्यासाठी महाविकास आघाडीकडे काही प्लॅनिंग आहे का?
महाविकास आघाडीच्या लोकांमध्ये ठीक आहे, आज जरी उत्साह तुम्हाला तुमच्या म्हणण्यानुसार दिसत नसला तरी आमच्या पक्षाच्या खासदार या ठिकाणी, महाविकास आघाडीच्या खासदार या ठिकाणी आहेत. सगळे पदाधिकारी, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी हे सगळेजण या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे असं काही नाही की उत्साहाचं वातावरण नाही, उत्साहाचंच वातावरण आहे. जेव्हा आता निवडणुका डिक्लेअर झाल्या त्याच्यानुसार आता पक्षाच्या बैठका आज शिवसेनेची झाली, मनसेची झाली, शिवसेनेची झाली, मग आम्ही एकत्रितपणे सगळेजण बसलो आणि मग आता एवढ्या दोन एक दोन दिवसात जागा वाटपाचा जो काही विषय राहील, परंतु आमच्यामध्ये एकमताने ठरलेलं आहे की महाविकास आघाडी करूनच आपल्याला लढायचं आहे आणि ते करत असताना निवडून येणारा उमेदवार ज्या प्रभागामध्ये आम्ही देणार आहोत ते निवडून येणाऱ्या उमेदवारालाच प्राधान्य देऊ, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, शिवसेनेचा असो, मनसेचा असो, काँग्रेसचा असो किंवा राष्ट्रवादीचा असो, असं आमच्यामध्ये आज तरी एकमत झालेलं आहे.
आघाडी
जागांमध्ये तडजोड होऊन जाईल फक्त
हा, जागांमध्ये तडजोड होऊन जाईल, पण विनिंग कॅन्डिडेट, निवडून येणारा उमेदवारालाच आम्ही प्राधान्य देणार आहोत, असं एकमताने आमचं ठरलेलं आहे.
हो हो
कमी जास्त जागा होऊ शकतात.
होत होतील
हा, होऊ शकतात ना जागा.
आमचा कुठेही हेवा दावा नाही. आम्ही गुन्ह्यागोविंदाने आम्ही एका परिवारात आम्ही राहत आहोत, त्याच्यामुळे आम्ही समजूतदारपणाने आम्ही वाटा पाडून घेणार आहोत. मोठ्या भावाला जास्त देऊ, लहान भावाला कमी आला तरी चालेल, किंवा लहान भावाला जास्त आलं मोठ्या भावाला कमी आलं तरी चालेल. त्याच्यामुळे आमच्यात कुठेही दुफळी निर्माण होणार नाही याची आम्ही शंभर टक्के काळजी आम्ही घेतलेली आहे.
तरी पंकज भाऊ, आपण मनसेसाठी किती जागांसाठी अपेक्षित आहे महाविकास आघाडी?
ज्या आमची एक कोर कमिटी ठरलेली आहे, आमच्या कोर कमिटीमध्ये ज्या पद्धतीने आमचा निर्णय ठरेल त्या पद्धतीने आमची जागा वाटप होईल आणि त्याच्या पद्धतीने आम्ही जसं जसं तुम्हाला सगळ्या गोष्टी उजेडात आम्ही आणू.
फटका आम्हाला मागच्या वेळेस बसला, तो या मागच्या चुका या वेळेस आम्ही होऊ देणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की महाविकास आघाडीचाच नगराध्यक्ष पण बसेल आणि बहुमत पण आमचंच असेल.
तुम्ही म्हणतात कार्यकर्त्यांमध्ये मरगळ, मरगळ नाहीये, कामधंद्याचे दिवस आहेत, पावसाने नुकसान झालेले आहे, सगळे लोक त्या विवंचनेत आहे, त्याच्यामुळे कार्यकर्ते तुम्हाला दिसत नाहीये. परंतु जेव्हा इलेक्शनचं ऍक्च्युअल रन होईल त्यावेळेस सगळे कार्यकर्ते सगळ्या पक्षांचे तुम्हाला हजर दिसतील, एकत्र दिसतील.
एकत्र दिसतील.
आणि त्यांच्या वेळेला जी मरगळ मरगळ जी झटकली ना त्यांच्या वेळेला त्यांच्या वेळेला जी मरगळ झटकली, सगळे एकत्र झाले,
हे ताकद दाखवून दिली होती ना
एकत्र आले.
तुम्हाला रिझल्ट मिळालेला आहे. तसाच रिझल्ट यावेळेला हंड्रेड पर्सेंट मिळाला.
शंभर टक्के.
जी परिस्थिती त्यांच्या वेळेला निर्माण झालेली होती, सगळे एकत्र आले, एकत्र आल्यानंतर काय होतं हे आपल्यालाही कळलेलं आहे. एवढं बलाढ्य समोर उमेदवार असताना ते विजयी झाले का? तर आमची एकी.
कांदा कांदा महत्वाचा विषय.
हे
आता पण आहे.
आता पण आहे.
आता कांद्याचा प्रश्न आहे, कांद्याचा प्रश्न आहे, अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई लोकांना मिळालेली नाही. त्याच्यानंतर शहराचे प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये घरपट्टीचा प्रश्न आहे, पाणीपट्टीचा प्रश्न आहे, रस्त्यांचं झालेल्या निकृष्ट दर्जाचे कामांचा प्रश्न आहे, पुन्हा पाणी पुरवठा योजनेचं अजून दिलेल्या शब्दाप्रमाणे झालं नाही, त्याच्यामुळे तो एक आमचा एक प्रचाराचा मुख्य मुद्दा त्या ठिकाणी राहणार आहे. बायोमायनिंगचा एक मोठा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये किती भ्रष्टाचार झालेला आहे ते पण आम्ही त्यावेळेस हे करू. अनेक प्रश्न आहेत.
लेट राजकारणात किंवा निवडणुकीत लेट किंवा थेट असं काही नसतं.
खरं म्हणजे कसं का आम्ही वर्ष तीनशे पासष्ट दिवस काम करत राहतो, त्यामुळे आम्हाला लेट काय आणि लवकर काय काही फरक आमच्या बाराही महिने आंदोलन चालू राहतं, कुठल्याही प्रश्नावर असो, स्थानिक प्रश्नावर असो नाही तर शेतकऱ्याच्या प्रश्नावर असो, आम्ही लढत राहतो.
काही फरक नाही पडत.
आणि म्हणून जनतेच्या मनामध्ये आमच्याविषयी भावना चांगली असते. म्हणून निवडणूक आली आणि अचानक कामाला लागलो आणि सक्रिय का नाही असं काही नाही, तीनशे पासष्ट दिवस आम्ही सक्रिय असतो. अनेक आंदोलनं केली आहेत आणि त्या आंदोलनात लोक खुश आहेत, त्यामुळे आमच्या उमेदवार निवडण्यास काही अडचण नाही आम्हाला.
खासदार मॅडम या खासदार मॅडमांकडे लोकसभा मतदारसंघ आहे आणि खूप मोठा आहे आणि त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे, एवढा मोठा मतदारसंघ. मग बागलाण तालुक्यातल्या या निवडणुकीची जबाबदारी कोणाच्या खांद्यावर असेल?
ते असं आहे की महाविकास आघाडीच्या वतीने ही निवडणूक लढवत आहोत आणि प्रत्येक पक्षाचे जे राज्यातले आणि केंद्रातले जे ज्येष्ठ आहेत तर त्यांचं या ठिकाणी लक्ष आहे आणि राज्यातून आणि केंद्रातून निश्चितपणे प्रचाराला या ठिकाणी आमचे नेते येतील.
स्टार प्रचारक ठरले आहेत का?
नाही, स्टार प्रचारक जरी ठरलेले म्हणजे नसले तरी पण
ठरलेले आहेत ना, त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष येतील, बाळासाहेब थोरात येतील, आमच्या पक्षाचे एखाद वेळेस पवार साहेबांची पण आम्ही सभा लावू शकतो.
येतील.
आमचे पण स्टार प्रचारक आहेत, शिवसेनेचे आहेत,
शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी,
राज साहेबांची सुद्धा सभा होऊ
हा, राज साहेबांची होऊ शकते, आदित्य ठाकरेंची होऊ शकते, तो पुढचा विषय आहे.
असा कल म्हटला जातो शहरात की भारतीय जनता पक्षाने आज तिकीट मागणारे जे आहेत ते अल्पसंख्याक समाजाचे आहेत, दोघं तिघं उमेदवार. एक शहरात सध्या शहराचा असा कल आहे की बहुजन समाजाचा उमेदवार हवा हवा शहराच्या जनतेची मानसिकता आहे. तसं आपण दिलं तर आपल्याला मोठ्या संख्येने त्याचा लाभ होण्याची
ते आमची कोर कमिटीच्या माध्यमातून जे नाव होईल डिक्लेअर, मग ते कुठल्याही समाजाचं होऊ शकतं, तसं काही नाही.
आज काही नाही, आमची
चांगला उमेदवार कोणताही राहिला समाजाच्या
नाही.
प्रभू समाजामध्ये असे वातावरण तयार करून आणि अल्पसंख्याक समाजाला विनाकारण भीती तयार करण्यात केलं जातात. पण तशी कुठल्याही बहुजन समाजाची पण अपेक्षा नाही. चांगला माणूस त्या समाजात येईल, मग तो कुठल्याही समाजाचा असेल तरी स्वीकारायची तयारी नाही.
बरोबर.
आज
यासाठी आपल्या महाविकास आघाडीकडून काही प्रभागांमध्ये किंवा शहरामध्ये असा काही सर्वे वगैरे होणार आहे?
सर्वे आम्ही म्हणजे केलेला आहे, म्हणजे आमच्या ज्या पक्षाच्या ज्याच्या ज्याच्या उमेदवार जे आहेत ते त्यांच्या पद्धतीने जनमताचा कानोसा पण घेत आहेत आणि ते तर ताबडतोब कळतं की कोण उमेदवार दिला तर कोण निवडेल.
प्रत्येक पक्षाने
थोडंसं काही ठिकाणी जातीय गणित किंवा विभागा वाईज गणित या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी विचार आम्ही करणार आहोत.
समीकरण.
आता तुम्हाला एक प्रश्न आहे. विधानसभा विधानसभाची निवडणूक आत्ताच झालेली आहे, वर्ष दीड वर्ष.
हो हो हो
तेच मतदार आता स्थानिक स्वराज्य संस्थेला मतदान करणार आहे.
हो
जो फरक पडलेला आहे मतांमध्ये तो भरायचा आहे, तो कसा भरणार?
हम्म तो आता आम्ही
काय झालं,
बोला. नाही नाही
गेल्या नऊ वर्षापासून लोकांना एकच पक्ष डोळ्यापुढे दिसत असल्यामुळे एकच एक उमेदवार निवडायचा आहे, तिथे चार चार लोक उमेदवारी करतायत. याचा बेनिफिट निश्चितपणे आमच्या आघाडीला होणार आहे. बहु तयार केला गेला आणि प्रत्येकाला एकेकाही ग्रुपमध्ये पकडलं गेलं.
आणि मग
त्यामुळे आणि या स्थानिक छोट्या निवडणुका असतात ना, तिथे व्यक्तिगत स्वरूपाच्या भेटीगाठी असतात, वार्डाचा उमेदवार असतो, तिथे पक्षाचं नुसतं लेवल दहा टक्के काम करतात, नव्वद टक्के व्यक्तिगत काम करते तिथे.
आणि बोगस मतदान जे सटाणा शहरामध्ये झालेलं आहे, जवळपास आम्ही जी यादी दिली आहे तहसीलदारांना, निवडणूक आयुक्तांपर्यंत आम्ही त्या याद्या दिल्या आहेत, तर त्याच्यामध्ये आता ते जे दुबार नाव आहे त्याच्यावर ते काय स्टार वगैरे हे करून घेणार आहेत आणि बोगस मतदान होणार नाही याची पण आम्ही म्हणजे आमचे सगळे जे पदाधिकारी आहेत सर्व पक्ष, तर ते सगळे
ते पण ते पण ते रोखण्याचं तुमच्याकडे ते रोखणं पण ते रोखण्याचं पण तुमच्याकडे मोठं चॅलेंज आहे.
हो
ना मागच्या निवडणुकीचा अनुभव बघता निवडून आल्याच्या नंतर समजा महाविकास आघाडी किंवा अन्य बॅनरच्या खाली जे निवडून येतील ते आपल्या सोबतच राहतील, दुसऱ्या कुठे घुसणार याच्यासाठी पण तुम्ही काही करणार आहेत?
हा, ती एक अत्यंत
हो
त्याचं कारण सांग त्याचं
महाविकास आघाडीने काळजी घेतली.
हो हो एकदम चांगला प्रश्न आहे तो.
कारण सांगतो एक मिनिटाचं कारण सांगतो, माझ्यापासून ऐका का की राष्ट्रवादी निवडून आलेले, काँग्रेस निवडून आले, अन्य निवडून आलेले हे एक्स वाय झेडचे नगराध्यक्ष होते, त्यांनी केलेल्या काही त्या गोष्टींच्या याच्यावर त्यांच्यासोबत पळून गेले, त्यांना पक्षाची बांधिलकी काही नाही का?
हा हा
याच्यासाठी तुम्ही काय नियंत्रण करणार आहात?
नाही बरोबर आहे. त्याच्यासाठी आम्ही आमचे उमेदवार निवडून आल्यानंतर त्यांचं जे काही बंधपत्रक जिल्हाधिकाऱ्यांसमोर करावं लागतं ते करून घेणार आहोत आणि एखाद्याने पण एखाद्याने पण इकडे तिकडे केलं तर त्याच पद ताबडतोब रद्द करण्याच्या दृष्टिकोनातून आमचे सगळे प्रयत्न राहतात.
सगळ्यात महत्वाचा कंट्रोल असला पाहिजे. चांगला बरोबर आहे ना? पार्ट पार्टी निवडून येण्यासाठी तुम्ही जेवढे सगळे मेहनत घेता, नंतर ते कुठेतरी पळून जातात, त्यांच्यावर काहीतरी कंट्रोल असला पाहिजे.
हो,
ते सगळ्यात मुख्य आहे ना.
बरोबर आहे. हो हो नाही, त्याच्यासाठी आमची जी कोर कमिटी राहणार आहे तो त्या ठिकाणी तो निर्णय घेत जाईल.
दुःख तेच आहे राजकारणाचं.
मग एखादा एखाद्याने तसं गैरवर्तन केलं तर त्याचं डायरेक्ट पदच रद्द कसं होईल?
पक्षांतर पक्षांतर बंदी सुद्धा त्याच्यावर कंट्रोल असला पाहिजे, भडका दाखवला पाहिजे.
हा, पक्षांतरबंदी कायद्याचा त्या ठिकाणी हे करता येईल. हो हो
बरोबर, तेच महत्वाचं.
बंधपत्र कायदेशीर आहे.
हो, कायदेशीरच आहे.
महाविकास आघाडीमध्ये सर्व पक्ष जे घटक पक्ष आहेत ते असं म्हणतात की आमच्याकडे दोन दोन तीन तीन चेहरे आहेत, तर मग एकालाच थेट नगराध्यक्ष पदाची संधी महाविकास आघाडी देणार, मग बाकीचे नाराज झालेल्यांची नाराजी काढण्यासाठी तुम्ही सक्षम आहात का, किंवा त्याच्यातून कोणी बंडखोरी करूनही तुमच्या महाविकास आघाडीला त्याचा नुकसान होऊ शकतो?
हो, ते ठरलंय ना.
त्याची काळजी घेतली जाईल.
आमचे आमचे जेवढे पण उमेदवार आहेत थेट नगराध्यक्ष पदासाठी सगळे समजदार आहेत. सगळ्यांनी तसं त्यांना बोली बांधणी करून घेतलेली आहे की जर कोर कमिटीने ठरवलं आणि जो उमेदवार आम्ही ठरवू तो दिला तर तुम्हाला काही ऑब्जेक्शन राहील का? त्यांनी सांगितलं काही आम्हाला ऑब्जेक्शन नाहीये. त्याच्यामुळे आमच्या तिन्ही इनफॅक्ट चारही पक्षांचा एकच उमेदवार आहे. याच्यासाठी जी कोर कमिटी आम्ही नेमलेली आहे त्याच्यात आम्ही तीन तालुका अध्यक्ष आहोत. मी स्वतः आहे, केशव आबा मांडोडे आहेत, अनिल पाटील सर आहेत आणि पंकज भाऊ पण आहेत, चार. आणि प्लस
विजय वाघ आहेत, अरविंद सोनवणे पण त्याच्यामध्ये राहणार आहे.
एक मिनिट एक मिनिट प्लस आमच्या व्यतिरिक्त शहर प्रमुख आहेत. शहर प्रमुखांमध्ये दोन उमेदवार आहेत असल्यामुळे त्यांच्या ठिकाणी विजू आबा घेतले राष्ट्रवादीकडनं, काँग्रेस कोण हा यशवंत बापू आहेत, महेंद्र खैरनार आहेत आणि राष्ट्रवादीकडनं तात्या तात्या पण आहेत.
यशवंत बापू, यशवंत बापू, महेंद्र खैरनार.
आणि राष्ट्रवादीकडनं आपण कोण घेतले? हा विजू आबा आणि
राष्ट्रवादीने
शिवसेनेचं, सॉरी.
बदल बदल झाला होता ना त्याच्या तोंडात झालं ते.
हे सहा सात लोकांची कोर कमिटी आमची राहील. आमच्यावर नियंत्रण किंवा आम्हाला जे काही मार्गदर्शन राहील हे नेत्यांचं राहील आणि आम्ही सगळे मिळून तो निर्णय घेऊ. जो काही पुढे निर्णय होईल.
शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडी तरुणांना यावेळेस संधी देणार की जुने चेहरे सोबत?
नाही, तरुणांना संधी देणार.
नाही नाही, तरुणांना, नवीन चेहऱ्यांना संधी देणार
सर्व नवीन
नवीन
आहोत आम्ही,
चेहऱ्यांना.
जरी जुने असले, तरुण असले, जे होतकरू असले, ज्यांचं नाव आहे, ज्यांना काम करायची धमक आहे किंवा जे काम
जुने नाही.
निवडून येण्याचा उमेदवार बघितला जाईल.
करायची इच्छा आहे, त्या लोकांना आम्ही संधी देऊ.
तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
Thank you.
Thank you.